नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर गणेश काळुसे, शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र येथे कार्यरत आहे. प्रत्येक वेळी शेतकऱ्यांना ज्या येणाऱ्या समस्या आहेत पशुपालनामध्ये, यांचे निराकरण होणे फार आवश्यक आहे. त्यामुळेच जे युवा शेतकरी आहेत, जे कुठले तरी व्यवसाय करू इच्छित आहेत, त्याचबरोबर शेतकऱ्यांना जनावरांचे पालनपोषण करत असताना येणाऱ्या विविध अडचणी, जनावरांचे व्यवस्थापन असेल, त्यांना होणारे आजार असतील आणि त्या आजारावरती होणारा खर्च हा फार मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळेच दिवसेंदिवस जनावरांची संख्या ही घटत चाललेली आहे. त्यामुळे युवा शेतकऱ्यांना शेतीला जोडधंदा किंवा शेतीपूरक व्यवसाय करणे क्रमप्राप्त ठरते. यासाठीच आपण या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे जे काही समस्या आहेत ह्या समस्या आणि त्यांचे निराकरण करण्याचा प्रयत्न आपण येथे करणार आहोत. यासाठी शेतकरी बंधूंनो, आपण कॉमेंट बॉक्समध्ये आपले जे प्रश्न आहेत, ज्या शेतकऱ्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचे आहेत, ज्या शेतकऱ्यांचे व्यवसाय आहेत परंतु त्यांना त्यामध्ये अडचणी येत आहेत, किंवा नवीन नवीन तंत्रज्ञानाचा आपल्या पशुपालनामध्ये आपल्याला कशा प्रकारे त्याचा समावेश करता येईल या दृष्टीने आपण आपले प्रश्न येथे मांडू शकता. त्यांचे निराकरण करण्याचा नक्कीच येथे प्रयत्न करण्यात येईल. हे व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवांसाठी निशुल्क राहतील, त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी याचा लाभ घ्यायचा आहे. कुठल्याही प्रकारचा तुमचा जनावरांविषयी प्रश्न असेल तर तो निसंकोच मांडा, जेणेकरून मला आपल्या प्रश्नाचं निराकरण येथे करता येईल. धन्यवाद.